Sri Swami Samarth. शुभ संध्याकाळ सर्वांना. ही आमची लेक बसली माकडासारखी इथं वट्ट्यावर. हे वट्ट्यावर हे बघा, वट्ट्यावर बसली आणि काय करायला, आलूचे चिप्स तळायला लागली. मी म्हणलं कर नको ग बाई, वट्ट्यावर बसू नको, मला स्वयंपाक करायचा आहे म्हणलं. तर वट्ट्यावर बसली आणि आलूचे चिप्स तळायला लागली, माकडासारखी बसली. आणि मला देईना गेली खायला बरं का, एकटीच खायला लागली करू करू. आणि मला आज करायचे आहेत मस्त संध्याकाळचा बेत आहे. आमच्या इथं पाऊस पडायला छान आणि मस्त आम्ही खिचडी भज्जे, कांदा भज्जे, खिचडी, मिरची भज्जे आणि पिठलं. पिठलं म्हणजे बेसन, आम्ही पिठलं म्हणतो, कोणी बेसन म्हणतंय, असं करायचं आहे. तर मी गेले होते बाहेर, साड्या आणल्यात काकूने एका, तर साड्या पाहायला गेले होते. खूप छान छान साड्या आणल्यात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणजे फोटो टाकीन एक, कशी वाटली सांगा. मी घेतलेली आहे, घेतली नाही बरं का, घेतलेली आहे. म्हणलं नवरा माझा येईन आरडतची, का घ्या साडी घेतलीस का, घेतलीस का, किती साड्या घेतलीस म्हणून <laughs> आधीच वॉर्निंग दिलंय की जायचं नाही साड्या बघायला आणि साड्या घ्यायच्या नाही. मी म्हणलं नाही घेत, पण आवडली मला, कारण मला गुरुवार करायचे आहेत ना स्वामी समर्थ महाराजांचे, तर त्याच्यासाठी मी पिवळ्या कलरची साडी घेतलेली आहे गुरुवारी नेसायला. फक्त पाचशे रुपयाचीच आहे. चारदा झाले, एकदा चिवडा झाला, दुपारी मी झोपले होते, चिवडा करून खाल्ला, जेवण झालं, हे ते चालूच आहे सटर बटर सटर बटर खाणं. तर गुरुवारच्यासाठी मी साडी घेतलेली आहे, मस्त आहे पिवळ्या कलरची, दाखवीन. आणि मस्त पाऊस यायला लागलाय बाहेर, झिमझिम झिमझिम छान. तर म्हणलं आज स्वयंपाक काय करूया, सिंपलमध्ये करूया खिचडी आणि भजी. साधी खिचडी फोडणी दिली मी फो खिचडीला. साधी खिचडी म्हणलं तर फोडणी देऊनच करीत असते. दा डाळ मुगाची डाळ टाकून, अयो माझा हात पुरा नाही तर वर गेला, अरे बाबा काढला काढला, हात पुराणा गेला, उंच झालेत ना ते, हातच पुराणावर. मी डुबरी आहे ना, डुबरी बारकी आहे मी, <laughs> डुबरी नाही का, डुबरी नाही बरं का, माझी भरपूर उंची आहे, पण ती जागा उंच झालेली आहे, त्याच्यामुळे माझा हात पुराणा. तर एवढे तांदूळ घेतलेत. खिचडी जास्त कोणी खात नाही, पण मी भजे जास्त खातील ना, पोरांना आवडतात भजे. कांदा भजे नाही, पोराला आवडतात मिरची भजे. तर त्याला आता बेसन, आता पाऊस पडायला लागलाय, डाळ कशी दळून आणू, त्याच्यामुळं विकत डाळ आणली मी काल सामानात, पण विकत पीठ आणलं बेसन. तर त्याला पाठवलं दुकानात, तर त्यानं फोन करून विचारलं मला किती आणायचं बेसन म्हणे. सांगितलं जायचं पाव किलो आण म्हणून, पाव किलोच आणलं, इथं खुल्लं भेटते आमच्या इथं दुकानात. चला मुगाची डाळ घेतली, एक वाटी मुगाची डाळ आणि दोन वाटी तांदूळ घेतलेत. मुगाच्या डाळीची खिचडी छान लागते. तर भजी मी रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे, नक्की व्हिडिओ पहा, आवडल्याच्या नंतर लाईक करा आणि सबस्क्राईब पुढं ढकलीत जा. असा काय मेहनत करावं लागते व्हिडिओ करायला, माहिती आहे का. आणि फेसबुक पेजला पण फॉलो करा आपल्या. काय वॉर्निंग हे वॉर्निंग. सकाळी नाही का नळाला पाणी आलं होतं, तर पाणी आलं तर काय झालं, पाणी आलं तर काय झालं, मी भरायला जेव्हा पाईप लावला तर गेलं पाणी. मी म्हणलं बाई आता पाणी नाही म्हणलं प्यायला, मग काय करावं, आता पाणी भेटत नाही. आणि मग आंघोळ ते केली, पाऊस यायला येऊ लागला होता, आंघोळ केली नव्हती. मग आंघोळ ते केली, आंघोळ केल्याच्या नंतर पूजा वगैरे केली, गुरुवार होता ना आज, मग पूजा वगैरे केली, स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक वगैरे. आणि त्यानंतर मग पाणी एक तासाने आलं, मग परत भे भरावं लागलं मला. आणि मग भी भिजली थोडीशी, असू द्या जाऊ द्या, भिजावंच लागते पावसात. मला पूर्ण पावसात भिजायचं होतं, झिमझिम झिमझिम जोरात पाऊस आला तर एक मिनिट पाणी पिते. तर पण जाऊ दे म्हणलं, भिजलं तर भिजलं, पण पाणी महत्वाचं आहे, कारण चार पाच दिवस मग पाणी येत नाही. आमच्या चार पाच दिवसाला नळाला पाणी येते, नगरपालिकेचं पाणी पितो बरं का आम्ही, फिल्टर वगैरे पित नाही, कारण आमच्या फिल्टरनं ताणच जात नाही. आपल्या इथं जिंतूरला येलदरी डॅम आहे खूप छान, त्यांना म्हणायला लागले मी चला घेऊन, म्हणलं छान व्हिडिओ बनवूया म्हणलं, मस्त तुम्हाला दाखवू येलदरीचा डॅम. पाणी पाण्याचं आहे, काय गं माय डॅमच आहे, डॅमच. मी प पाहिला नाही आतापर्यंत, पण त्यांना म्हणायला लागले पाहूया चला जा दाखवा म्हणून. लाईट नाही का इकडं तोंडावरच यायला लागलाय, तर वरती जर असं इकडं कॅमेरा केला ना सगळं तोंडावर चमकायला लागले नुसतं. जाऊ द्या, चला आता मी काय करते, कांदे भज्याची तयारी करते. हे कांदे घ्यायला लागली बघा चिरून, आणि असे पावसाळ्यामध्ये खूप असे कांदे येतात बरं का. प्लीज एक रिक्वेस्ट आहे, कधीही कांदा चिरला चांग कोणत्याही ऋतूमध्ये कांदा चिरला ना तुम्ही कांदे प्लीज धुवून घेत जा, कारण हे खूप आपल्या शरीरासाठी हानिकारक असते. थोडं जरी शरीरात गेलं ना हानिकारक असते, त्यामुळं हे काढून घ्यायचं. हे काढल्याच्या नंतर काही भागामध्ये कसं आहे, कांदे गडबडीमध्ये पटपट चिरतात आणि धुत पण नाही, त्याच्यामुळं धुवून घेत जा, काळजी घ्या स्वतःची आणि तब्येतीची पण काळजी घ्या, कारण कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि असे हे म्हणजे सडलेले वस्तू खाल्ल्यानं कॅन्सर होऊ शकते. त्याच्यामुळं आपण आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे, बाकीचं देवाच्या हातात आहे, आपलं आयुष्य किती आहे काय नाही. तोपर्यंत मी तयार करून घेते. आणि कांदा भज्यासाठी कांदा एकदम बारीक उभा लांबट कसा चिरायचा तुम्हाला आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. आपले व्हिडिओ पूर्ण पाहत जा बरं का, आणि पाहून लाईक पण करीत जा आणि कमेंट पण करीत जा, आणि आपल्या फेसबुक पेजला पण फॉलो करा. लवकरात लवकर आपलं चॅनल असं मोठं झालं पाहिजे, असं करा तुम्ही काहीतरी. तुम्ही <laughs> तसंच आहे, मला बोलायचं माझा हा तसंच आहे बरं का, मला थोडीशी मजाक करायची सवय. पाऊस यायला छान कांदा भजी खायची. आणखीन एक सांगायचं आहे, ज्यांची त्यांची आवड असते पण मला ते आवडत नाही. हल्ली काय झालंय, लईच फॅशन निघाले नख वाढवायची बायकांची. बायका सगळ्या काय करतात, ह्या हाताचे नख एवढा लांब, ह्या हाताचे नख एवढा लांब, पण तसं अजिबात करू नये बरं का. मुली पण करतात, कारण नखामध्ये खूप घाण मळ जाऊन बसते, घाण जाऊन बसते, आणि आपण स्वयंपाक करताना तीच आपल्या जेवणामध्ये जाते. माणसाला काय माहीत असते आपण स्वयंपाक कसा करायलो काय नाही. स्त्रीच्या हातात असते स्वच्छता कशी ठेवायची, घरातल्या माणसाला निरोगी कसं ठेवायचं. आपण जर लांब लांब असे नख वाढवून स्वयंपाक केला तर घरातले माणसं कसे निरोगी राहते. त्याच्यामुळे आपण नख वाढवायचे नाही, कधीच वाढवायचे नाही. मी तर कधीच नख वाढवीत नाही बघा, मला नाही आवडत. मी नेलपेंट सुद्धा लावित नाही, कारण नेलपेंट सुद्धा आपण कणिक मळतो ना त्यावेळेस कणकेमध्ये कधी कधी चिटकून जाते आणि क नेलपेंटमध्ये सुद्धा केमिकल असते. मी कधी तर सणावाराला लावित असते नेलपेंट, असं एरवी पण लावित नाही. पण नाही का ते नख वाढवणं अजिबात चांगलं नाही, बिलकुल नाही, वाढवू नये. कारण माणसाचं जे आपण स्वयंपाक, स्त्री जी स्त्री घरामध्ये स्वयंपाक करते तिच्या हातामध्ये सगळ्या घरातल्याचं आरोग्य असते, तिच्या हातात असते. त्यामुळं आपण जर स्वच्छता ठेवली, आपण जर स्वच्छ स्वयंपाक केला, स्वच्छ सगळे म्हणजे लक्ष दिलं स्वच्छतेवर, तर घरातील माणसे सुद्धा निरोगी राहतात, बिमार पडत नाहीत. प्लीज राग येऊ देऊ नका, पण हे खरं आहे, सत्य कडू आहे पण सत्य आहे, बरोबर का नाही नक्की कमेंट करून सांगा. कांदा धुवून घेतलाय बघा, हे स्वच्छ धुवून घेतलाय. चला तर आता त्यासाठी आपल्याला अगोदर लागणार आहे एक चॉप चॉपिंग बोर्ड आणि त्यानंतर हे कांदे घेतले जितके पाहिजे तितके कांदे, आणि त्यानंतर असा चाकू घ्यायचा आहे ज्याला झिकझॅक पाहिजे बरं का. हे प्लेन चाकू नाही, माझ्याकडे प्लेन पण आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा असा झिकझॅकवाला चाकू पाहिजे, हे आहे ना झिकझॅक, आणि हे प्लेन आहे, असा प्लेन जमत नाही, प्लेन आपल्याला पाहिजे तितका बारीक कट केला जात नाही. तर हे झिकझॅकवाला चाकू घेतलाय. आणि एक तुम्हाला सांगते, सकाळी काल काय झालं, परवाच्या दिवशी कोथिंबीर आणली होती त्यांनी, तर मी कॅरी बॅगमध्ये नाही, डब्यात नाही, अशी ठेवली होती, सुकली होती कोथिंबीर. तर सकाळी मी भाजीला टाकायला काय केले, पाण्यामध्ये टाकले आणि पाण्यात टाकून अशी धुवून याच्यात प्लेटमध्ये काढून ठेवली, पूर्ण सुकली होती. तर बघा हिरवी लुसलुशीत झाली <laughs> आहे का नाही. कधी बी आपली बेस सुकली ना कोथिंबीर तशा पद्धतीनं करा, एकदम असं सोपं होते बघा, किती छान वाटायला लागली, हिरवी लुसलुशीत झाली. सकाळी भाजीमध्ये टाकलीच नाही. चला तर जास्त बोलण्यापेक्षा आपण आपलं काम करूया. अगोदर काय करायचं आपल्याला, हे कांद्याचे जे असे बुडं असतात ना ते अगोदर सगळे काढून घ्यायचे, म्हणजे काय होते आपला कांदा छान मोकळा सुटसुटीत होते. त्याच्यामुळं ते बुडं सगळे काढून घ्यायचे. आता मला आता उभा पण तुम्हाला दाखवणार आहे आणि आडवा पण कशा पद्धतीनं चिरायचा ते सुद्धा दाखवते. आडवा पण छान असा बारीक टाकला ना कांदा चिरून तर मुलं भाजीमध्ये टाकलेला कांदा काढून टाकत नाहीत, खातात, खाल्ल्या जातोय. आणि शरीराला कांदा पण खूप चांगला असते बरं का, कच्चा कांदा रोज जेवणात खाल्लेला खूप चांगला. हे बघा मी दोन्हीकडून काढलेला आहे, एकदम स्वच्छ धुवून घेतले. चला आता हे चॉपिंग बोर्ड घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर कांदा ठेवते मी. हे बघा अशा पद्धतीने अगोदर हे चिरून घ्यायचे असं, आणि त्यानंतर पाहिजे तेवढं बारीक आपण काप करायचे आहेत असे लांब आणि बारीक, तुम्हाला जशी पद्धत पाहिजे तसं. वेळ लागत नाही काय नाही, एकदम फास्ट होते. आणि कांदा रडवायला लागलाय मला, डोळ्याला पाणी यायला लागले. हे बघा अशा अशा पद्धतीने कांदा धरायचे आपल्या हातामध्ये, म्हणजे सुटणार नाही, एकदम बारीक छान असे लांबट काप होतात. आणि कांदा भज्याला असाच पाहिजे बरं का कांदा.
खिचडी व्हायला लागल्या तोपर्यंत मी ही पद्धत करून घेते. बा कांदा रडवायला लागलाय बाबा बा. ऊ तर हे बघा, अशा पद्धतीने लांबट आकाराचा कांदा चिरून घ्यायचा आहे. जितकं पाहिजे तितकं पातळ पीस करायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर झाल्यानं हातानं चुरगळून घ्यायचं आहे, जेणेकरून एकसारखे सुटसुटीत होतात फोडी. तर ज्यावेळेस कांदा घ्यायचा त्यावेळेस गोल गोल बघून घ्यायचा आहे, असा दुहेरी कांदा घ्यायचा नाही. दुहेरी कांदा घेतला तर एक तर नासतो पण आणि सुट्ट्या फोडी पण होत नाहीत, त्यामुळं दुहेरी कांदा घ्यायचा नाही, सिंगल घ्यायचा आहे. तर आता मी आडवा कांदा चिरून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीनं कांदा धरायचा आहे आणि जर सुटत असेल तर आपल्या दोन्ही बोटाच्या मदतीनं धरायचा आहे आणि एकदम बारीक अशा फोडी करायच्या आहेत आणि हाताने अशा चुरगळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सु खुल्या होतात. तुम्ही हे असा कांदा प मसाला पापडवर सुद्धा टाकून खाऊ शकता. तर आता कांदा घेतलेला आहे, सगळा मोकळा केलेला आहे एका कटोऱ्यामध्ये घेऊन. त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, हिरवी मिरची, लसण आणि जिरे वाटून घातलेले आहेत आणि सोबत थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर थोडं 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 बेसन पीठ घालून मिक्स करायचं आहे आणि थोडं पाच मिनटं ठेवायचं आहे, जेणेकरून पाणी सुटतं. नंतर खूप सारी एक वाटी भरून कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्यानं थोडं थोडं मी पाणी घालत आहे. त्यानंतर हळद घातलेली आहे, चवीपुरतं लाल तिखट घातलेलं आहे आणि एक चमचा भरून ओवा घातलेला आहे. कारण पावसाळा आहे, भजे म्हणलं तर जड असतात पचायला, त्यामुळे ओवा पण घालायलाच पाहिजे. आणि त्यानंतर थोडंसं चिमूटभर सोडा घातलेला आहे, खायचा सोडा. आणि भज्याचं मिश्रण मी मिक्स करून ठेवलेलं आहे आणि पीठ बघा तुम्ही एकदम कमी प्रमाणात वापरलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार केलेलं आहे. तोपर्यंत इकडं मी पिठलं तयार करून घेते. कढई गॅसवर ठेवलेली आहे. एकदम साधं पिठलं करणार आहे मी, लाल तिखट वापरूनच, टोमॅटो वगैरे काहीच नाही, एकदम सिंपल पिठलं करायचं आहे. लसण टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घातलेली आहे, लसण टाकलेला आहे खुडलेला आणि त्यानंतर कांदा घातलेला आहे बारीक चिरून, लागन तेवढं पाणी घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि बेसन आता आपण आणलेलं आहे ते थोडं थोडं टाकून पाणी उकळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हटून घ्यायचं आहे. तर पिठलं हटण्याची पद्धत बघा अशा पद्धतीची आहे. वरून हातानं थोडं थोडं पीठ सोडायचं आहे आणि असं असं बोटानं चोळून सोडायचं आहे, जेणेकरून पिठल्याला गाठी होणार नाहीत. आणि इकडं माझं पिठलं पण होत आहे आणि तिकडं मी कांदा भजी पण करायला सुरुवात केलेली आहे, कारण घरच्यांना भूक लागलेली होती, एक तर मला उशीर पण झालेला होता आणि आज गुरुवार आहे, महाराजांना पण आवडतात म्हणून महाराजांना पण दाखवणार आहे. चला तर मग झालेत माझे कांदा भजी करून, पिठलं झालं, खिचडी झाली. एका गॅसवर पिठलं केलं, एका गॅसवर खिचडी केली आणि महाराजांना पण नैवेद्य दाखवला. म्हणलं आज गुरुवार आहे आणि छान माझ्या मनात कसं काय आलं की कांदा भजी करावी म्हणून. माझी बहीण म्हणली फोनवर, पाऊस पडायला तर मग म्हणे खिचडी भजी कर छान कांदा भजी, त्याच्यामुळं मी म्हणलं चला मग आज करूच या म्हणलं. तर बघा किती छान असे कुरुम कुरुम कांदा भजी झालेले, देवाला नैवेद्य दाखवलाय मी. <laughs> हे बघा मी खाऊन दाखवते.
भारी झालेत बरं का. यायला का नाही आवाज? हम्म, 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 हम्म. मस्त झालेत. आता यांना गरम गरम जेवायला देते आणि बाकीचे मी तळून घेते आणि सगळ्यात शेवटी मी खाते. माझा पत्नी धर्म निभावते. भारतीय संस्कृतीमध्ये आहे पत्नी धर्म की अगोदर सगळ्यांना खाऊ घालायचं, नंतर आपण खायचं. उरलं तर खायचं, नाही तर तसंच बसायचं. पण उरतंय तसं मला एवढं खाण्याची जास्त इच्छा नसते, थोडंफारच मी खात असते माहिती का. चला तर मग त्यांना जेवायला देते. ही भजी छान झालेत. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपल्या आय डीला पण, I D पेजला पण फॉलो करा आणि व्हिडिओ पाहून रेसिपी करा. आणि कांदा कसा चिरतात ते पण पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मजाक करायची सवय थोडीशी मला, मला हसायची सवय. भजी करताना कधी कांदा भजी करताना ना असं गोल गोल टाकायचं नाही बघा, असे सुट्टे सुट्टे टाकायचे. हे बघा, असं धरून असं धरायचं आणि सुट्टे सुट्टे टाकायचे असे. आपण दुसरी भजी करताना गोल टाकू शकतो, पण हे गोल नाही टाकायचे, असे थोडेसे चाप टाकायचे असे टाकायचे. म्हणजे काय होतं, तळल्या पण लवकर जातात आणि छान कुरकुरीत पण होतात. सगळा कांदा पण भाजला जातो, मस्त तळल्या जातो. हे बघा, असं छान मोकळे मोकळे सुट्टे टाकायचे, त्याने जेणेकरून छान असे चापट होतात आणि कांदा भजी छान. थांब रे, हे झालं नाही तर तळू दे एवढे. पप्पाला दिलं, त्याला दिलं अगोदर आणि देवासमोरचा घेतला लेकीनं. आता ते म्हणाले मम्मी मला दे. त्याला मिरची भजी खूप आवडतात, पण मिरच्या नाहीत आमच्या इथं, मिरच्या संपल्या. आणि पाऊस येऊ लागला, मग कसं आणायला पाठवू पावसामध्ये, त्यामुळं आणायला पाठवलं नाही. थोडंसं लांब जावं लागतं, त्यामुळं नाही पाठवलं. जाऊ द्या, असो, कांदा भजीच खायची. आज इच्छा होती कांदा भजी खायची आणि महाराजांना इच्छा असेल आज कांदा कांदा भजी खायची माझ्या हातची, त्यामुळे त्यांनी मला करायला लावलं. नाही तर माझ्या काही डोक्यातही नव्हतं हे करण्याचं, काय तर भाजीपोळी करण्याचा असाच विचार होता. पण रात्रीच्या जेवणाचा ना प्रश्नच पडतो बाबा, खरंच मला तर खूप प्रश्न पडतो. प्रत्येक महिलाला रात्रीच्या जेवणाचा पडतच असेल, कारण काय भाजी काय करावी हा प्रश्न प्रत्येक लेडीजला प्रत्येक लेडीजला असतो. तसाच मला पण असते. मी तर परेशान होते माहिती आहे का. चला बाय बाय.